हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे आमची माती आमची माणसं. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर इकडं वंशाचं मांडायचं चाललं होतं. म्हणजे माझा माझ्यासाठी आहे ना हा ब्लॉग आहे ना तो खूप हॅपीवाला आहे, कारण की सगळी घरातली ह्या ब्लॉगमध्ये आल्यात. कारण की पहिले कसं आमच्या घरातली जास्त लोकं नसायची तर माझ्या व्हिडिओमध्ये, पण आता सगळी आल्यात, त्यामुळं माझ्यासाठी खूप छान हा ब्लॉग आहे. माझ्यासाठी एकदम आनंदाचा दिवस म्हणला तरी तो होता, कारण की माझ्या व्हिडिओमध्ये सगळी आली, त्यामुळं मला पण खूप बरं वाटलं. आणि इथं चाललेलं वंशाचं मांडायचं, म्हटलं चला. तर आराध्या म्हटली मम्मी मी व्हिडिओ घेते, तरी मी म्हणलं नको अगं मी थोडा थोडा घेईन, कारण की म्हटलं वेदू झोपलाय त्याच्यापाशी बसावं लागेल, म्हणून तिला म्हणलं नको घेऊ तुम्ही घेते. नाही म्हणली मम्मी उठू दे उठला तरी पण घेते मी तुमचं सगळं. तर म्हणलं ठीक आहे घे मग. तर तिचं चाललेलं घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये जरी नावं वगैरे कळली नाही, सगळं हसाहसी चाललेली, कॉमेडी चाललेली, खूप मजा मस्ती चाललेली. तर तुम्हाला शेवटी नक्कीच नावं ऐकायला प्रत्येकीची भेटणार आहेत, कारण की प्रत्येकीची नावं आहेत ती मी एंडलाच टाकल्यात, कारण की म्हटलं की नावं सगळ्यांना ऐकायला भेटली पाहिजेत आपल्या यूट्यूबर फॅमिलीला. तर म्हटलं की ठीक आहे आपण नावांचं शेवटला टाकूया, म्हणून म्हटलं चला आता व्हॉइस ओव्हर देते, कारण की खूप म मजा मस्ती आणि बडबड लय चाललेली, कालवा लय चाललेला, त्याच्यामुळं मी व्हॉइस ओव्हर इथं देते, कारण की सगळा दंगा, कोण काय बोललेलं कोण काय बोललेलं काही कळत नव्हतं, म्हणून म्हटलं की व्हॉइस ओव्हरच आपण देऊया. आणि सगळ्या म्हणत होत्या आम्ही बोलतोय काय पण बोलतोय, म्हणजे व्हिडिओमध्ये कसं बोलायचं काय ते त्यांना वाटलं वेगळंच की क आम्ही बोलतोय ते ऐकाय जाईल सगळे ऐकतील, पण म्हटलं नाही मी व्हॉइस ओव्हर देते, तुम्ही बोला काय बोलायचं ते, व्हिडिओमुळे दबकू नका, काही टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही व्हिडिओमध्ये या. त्यामुळं सगळी खुश होती तर सगळी आली. तर तर नवीन कोण सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी सांगते, ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि ही छोटी माझी जावे. तर ही आहे ती सीमा मामी आणि ह्या आहेत त्या मोठ्या जाऊबाई आहेत, तर त्यांच्या वाट्यात मी घालते. तर त्या आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत. तर आराध्याला म्हणलं मम्मीचं जरा जवळ न घे, नाव ऐकायला आलं पाहिजे, म्हणून शरण आराध्यानं पण घेतलं. आणि ही बघा सीमा मामी, तर मी सीमा मामी म्हणते ना ती ही सीमा मामी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या येते, त्यामुळे खूप छान वाटतं मला पण. ती पहिल्यापासून माझ्या व्हिडिओमध्ये, जुने व्हिडिओ बघितले तर त्याच्यात तुम्हाला कळलं, कारण की ती कधी अशी नाही कधी मला म्हणलीच नाही की मी व्हिडिओमध्ये येणार नाही काय नाही.
तर आत्ता वेदू झोपला आहे, त्यामुळे मी पण हळूहळू बोलते, कारण की वेद झोपला आहे आणि दुपारचं चाललं आहे माझं. वेदू झोपल्यानंतरनं सकाळपासून अजिबात वेळ भेटला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मोबाईल पण स्विच ऑफ होता. सकाळी सकाळी व्हिडिओ टाकायचं म्हटलं तर, कारण की लाईट नव्हती आमच्याकडे, त्यामुळे मोबाईल झालेला स्विच ऑफ, त्यामुळे व्हिडिओ टाकता नाही आला. आणि ही पण जाव आहे आणि एक नणंद आहे. तर प्रियाला तर तुम्ही ओळखता, कारण की ती पण असती व्हिडिओमध्ये माझ्या. आणि आता नंदुबाई पण माझ्या व्हिडिओमध्ये येतात, त्यामुळे मला पण छान वाटतं. ते पण सगळे आता व्हिडिओ वगैरे बघतात आणि येतात पण सगळे व्हिडिओमध्ये, म्हणून त्यामुळे मला पण छान वाटतं. तर बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ तुम्ही, म्हणजे तुम्हाला समजेल की कोण कोण काय काय येते. तर वेदूची पण तब्येत जरा बरी नाही, वेदूला पण खोकला वगैरे झाला आहे, सर्दी वगैरे झाली आहे. ह्या नंदुबाई आहेत माझ्या, त्यामुळं तो झोपल्यानंतरनंच एडिट करायला मी घेतला आहे दुपारी, कारण सकाळपासून त्याचं पण चाललेलं किरकिर बुनबुन, त्यामुळं म्हटलं की नकोच आता, नकोच, दुपारनंच आपण टाकूया व्हिडिओ. तर बघा, इथं प्रत्येकीच्या ओवसा द्यायचं चाललं आहे. नावं ऐकून सगळ्यांचं प्रत्येकजण नाव घ्यायचं तर हसायचं, कॉमेडी चाललेलीच. तर ह्या सासूबाई आमच्या, सासूबाईंनी पण खूप छान नाव घेतले आणि पदर त्यांनी उलटा घेतलेला, म्हणून मी म्हणलं पदर सरळ घ्या आत्या, तर म्हणल्या नाही माझी पिनच निसाडले. तर म्हटलं ठीक आहे असू द्या मग. नाव त्यांनी पण छान घेतले, तुम्ही शेवटी बघा आत्याने आमच्या नाव काय घेतले ते. तर बघा इथं कसं चाललंय, मी ऐकत बसली आहे नाव त्यांचं, त्या सगळी हसत होती. तर कॉमेडी चाललेली. सगळ्यांना म्हणलं बिंदास बोला तुम्ही, काही बोला, मी तुमचं काही हे करणार नाही. तर बघा इथं
थांब आता तर आजी पैसे दे माझे तर.
मी तर पडते निरंतरला पण दिली.
हम्म.
बसायला लागली आजी.
हम्म.
कलर हेच जास्त इथं, हेच कलर जास्त इथं. इकडे बघा की तुम्ही माझ्या आडत जात आहे. त्यातला अर्धा करा ना, अर्धा आत्यांना द्या. घालते तुम्ही नुसतं. तर चला आता प्रियाच्या तिकडे चाललोय हळदी कुंकवाला आणि तिथून माळात जाणार आहे. तर हो का वेदू, वेदूचं पप्पा हाय करा.
अरे बाळा, का नाच करतोस?
चला येतो आम्ही.
बसतोच नाही तर पप्पा येईपर्यंत.
तर आता आम्ही दोघे चाललोय. हे काय आता एवढं अशी निघते.
हा हा आत्या अशा बसते ती एक अशा.
तर हो का आता माईंचं चाललंय दिवाबत्ती. तर हो का आता इथं माईंचं चाललंय देवपूजा. देवपूजा म्हणजे दिवाबत्ती चालली संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळं दिवाबत्ती करतात आहे. तू काय गं प्रिया आता? तर बघा देव देव बघा. तर ह्या आमच्या तीन नंबरच्या सासूबाई आहेत. नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना सांगते की ह्या आमच्या तीन नंबरच्या सासूबाई आहेत, आहे का नाही?
तुम्ही नाही खोललं बाई, म्हणजे आम्हाला यायला तर यांना काय म्हणलं, तुम्ही तर एक कॉमेडी आहे, आपण बी खोलू.
तर सगळ्यांचा सपोर्ट आहे मला, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते, आहे का नाही माई?
तुमच्या तुम्ही कॉमेडी करायची तर तुमच्या मागं आम्ही आहे म्हणलं तिघं नाचायला नाही ते.
हां. तर आता बघा प्रियाच्यात आलोय हळदी कुंकवाला आणि आता प्रियाचं चाललंय आवरायचं, मग आम्ही माळात जाणार आहे. प्रियाच्यातनं हळदी कुंकू घेऊन जाऊ माळात आपण. चला नाही की इथं दोन रे
मॅचिंग झालंय.
आली बाय. तर चला आता आम्ही माळात चाललोय. तर बघा इकडचं गोट्याकडचं ये चांगलं दिसतंय ना इथं. चला बाई चला, चालत चालत घेते आता. एक फोटो घेऊ का असाच? थांबा उभ्या राहा. नाही उशीर असा मोबाईल धरला का नाही?
व्हिडिओतला पण फोटो येतो काय?
येतो की येतो. अगो आमचा हरभरा येता येता पण हरभरा बघत पण निघालो. काय ग प्रिया? हा पूर्वा आहे की पूर्वा? पूर्वा घेतली का व्हिडिओ मध्ये तुला? हाय कर. बघते म्हणजे मी तुमचा व्हिडिओ आणि म्हणजे कमेंट टाकते. का कमेंट टाकते? मला दिसत नाही म्हणलं तुझी कमेंट.
काय येतं कमेंटला नाव?
नाव किती कमेंट टाकली नाही अजून तर. ती म्हणते कमेंट टाकते मी. आराध्या म्हणते आम्हाला कशी दिसत नाही. तो का हरभरा? मी आता बोली नंतर
असलं तरी साधा चमचा दिला तर आपण पळीला म्हणतो.
आलोय बघा आता.
कळीला मांडू शकतो काय?
गोट्या आहे गुरांचा. भारती ताई नाही म्हणून घेते. छान केले.
कवाच्या नाही पाहिजे.
आलं बाया.
बस.
कुणीकडे गेलो?
हरभरा आपला इकडे होय. आमच्या सासूबाई हे पेरलंय वय. होय मग हो का मका. आणि इकडं हरभरा आहे आणि ही मका आहे गुरांसाठी. आणि इकडं आमचा भैया ट्रॅक्टर चालवतोय बघा. जावेचा मुलगा आहे बारका. बाळा
अगं आता तिने हे केली होती रचना. तिने आता मागा देते ऑनलाईन. हो, म्हणून तर म्हणलं नेसाय. तरी गडबडीत किती नेसले.
तर बघा हा आहे ऋषी. तर ऋषी म्हणजे कोण म्हणाल तुम्ही, तर सीमा मामीचा छोटा मुलगा आहे. तर खूप असा मला सपोर्ट करतो यूट्यूबसाठी, तर त्यामुळं त्याला पण thank you. आणि खूप म्हणजे खूप सपोर्ट करतो मला. आणि ही आहे तुषारची बायको रचना. तर सीमा मामींची सून मोठी. तर तिने रांगोळी काढलेली, छान काढलेली. आणि आपल्या गोट्यापासलं तर गोटा तर तुम्ही बघितलायस, तरीसुद्धा तुम्हाला दाखवीनच परत कधीतरी उजेडाचं. तर संध्याकाळचं गेल्यामुळं काही व्यवस्थित घेतलं नाही मी. तर ही तुम्ही माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलेलं, तर तिला पण आवडतं म्हणून तिच्या पण घरचं घेतलं मी. खूप छान असं केलेलं घरात, डेकोरेशन वगैरे छान केलेलं, मस्त वाटत होतं घरात, फ्रेश वाटत होतं. तर ही आहे माझी मैत्रीण अश्विनी. तर तिच्याच घरी आम्ही गेलेलो. तर तिला पण आवडतं मग घेतलं मी. ज्यांना आवडतं त्यांना घेतेच नक्कीच. तर स्वामींची इथं मूर्ती होती, खूप छान वाटली म्हणून मी शूट घेतलं तिथलं पण. तर मैत्रिणीची जाव आणि मैत्रीण पण होती, तर त्यांना पण थोडंफार घेतलं. आवडते म्हटल्यानंतर ना घ्यायला काही नाही ना. तर ह्या काकूंच्या घरी गेलेलो आणि स्वामींची मूर्ती खूप छान दिसली मला म्हणून मी घेतली.
म्हणलं घरी आल्यावर तरी जरासं नाही नाही संपत आहे मला
ए
ए ध्रुव.
दूधवाल्यांना बघायला.
लाग लाग.
ताटात सोन्याची चैन, साहेबरावांचं नाव घेते राजूची बहीण.
नाही नाही नाही
सीतेचा वंसा आला नंदी घ्या पदरी वंसा कुणाचा.
शंकराच्या मंदिरात दगडाचं वाकून दत्तात्रयरावांचं नाव घेते त्यांचं मान राखून.
चांदीच्या ताटात मातीची सुगड, संतोषरावाचं नाव घेते संक्रांतीचा दिवस.
कसं
कसं?
थांब.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालतं खास. राजेंद्ररावांचं नाव घेते सर्वांच्या करता खास.
ती मोबाईल घेऊन बसले ती.
दरबारी
पाडाचा आंबा गुरड पक्षाला, साहेबरावांचं नाव घेते चंद्राची
आता तुम्ही खाली बसा की मांडी घालून.
मांडी घालून बसा की, असं काय दोन पायावर
मांडी घालून बसा, आम्ही मांडीच घालून बसले.
तिरंगी झेंड्याला चक्राची विजयरावाचं नाव घेते.
नाही ना, परत घेऊ का तेच?
नाही ना, घे
सीतेचा
परत घेऊ का?
घे.
वंश आला नगरी घ्या पदरी वंशा कुणाचा.
हातात बांगड्या, कानात झुमका, नाकात नथ, गळ्यात कोल्हापुरी साज, दीपकरावांचं नाव घेते मकर संक्रांत आज. टाकू नकोस आवाज येतो, खाली बघ.
कोण कोण राहिलं?
तिकडचं घेऊन कसं काय करते? का येत नाही तिथल्या? बस.
कण बारीक मस्त नाजूक.
घेती.
राजेंद्ररावांचं नाव घेताना विठ्ठल रुक्मिणी हसले.
मामींना चांगलं येतं ग. मामींना चांगलं येतं.
मी तर नीलम ताईंचं आणि त्यांचं एक सोनं. मला सारखं म्हणायची त्यांनी नीलमताई दोन वर्ष मी नाव घेतलं तर मला म्हणली अं, नीलमताई
तिकडेच देऊ का?
का तुम्ही दिला का त्या?
हा, घे, घे, घे अगोदर.
ते माया त्यांचा हा कुणाचा?
कितीचा
असू दे.
मी येते.
माया नाही मामी झालं का?
झालं का? मग उठ म्हणायचं ना बाळा.
काय
व्हिडिओ शूटिंग मध्ये त्यांच्या
किशोररावांचं नाव घेते संक्रांतीचा दिवस आज.
कोण राहिले?
आत्या झाली ना?
हो, कोण राहिले?
कोण राहिले? मी राहिले.
कोणाचं आहे? तुमचं राहिला?
दे, दे, दे. आणि तर तुझे तर हे
हे चांदीचं ताट हो
हे देवाचं चिकीचा वंश आला नगरी घ्या पदरी वंश.
ए दुर् दुर्वा पोरं सारखी येऊन जाते ती माझ्या बसली आता जेवायला.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालतं खास. राजेंद्ररावांचं नाव घेते सर्वांच्या करता खास.
मोबाईल बसले ती.
जेवायला
पाडाचा आंबा गुरु पक्षाला साहेबांचं नाव घेते चंद्रसूर्य.
आता तुम्ही खाली बसा की मांडी घालून. मांडी घालून मांडी घालून बसा, आम्ही मांडीत घालून बसलेलो.
मांडी घालून बसा की असं काय?
मांडी घालायची चांगली वाटते ना.
बसले तर एकदम ह्याच्याकडे त्यांना कळलंच नाही.
नाही, ती तशी तशीच असते, घालते येते ती. पदर बी उलटाच घेतलाय का काय?
उलटाच घेतलाय, उलटाच घेतलाय.
काय उलट नाही आणि जरा वेगळंच केलंय मला वाटतं.
नाही वेगळं तुम्ही घेतताना घेतलाय वेगळा.
आधी चालेल, माझी पिन कर. अगं पिन पहिली काय पहिला मेकअप कर म्हणतात, मग पिनाचं बिनाचं बघ म्हणे. मग आधी मला पिन करायला येईना, मग काय करायला येईना, येईना.
असू दे, असू दे. ए, गं,
असू दे बाई आता. आम्ही घेतो.
मायाताई घेणार आहे सगळ्यांच्या वरच्या मायाताई नाव घेणार आहे.
नाही बाई, मला येत नाही.
गप्पा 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 मायाताई घेणार आहे.
अशक्त झाल्यात त्या.
नाही, मला येतच नाही एवढं काय आता आठवत आहे.
मायाताई काय बोला ना वय ताई सगळे बोलते.
नाही काय घातलं बाईला.
नाही.
हा हा, चांगलं नाव घेतलं बाई.
ए, पुरी सर हा.
काय घेतलं काकी? वेगळं.
ताटात सोन्याची चैन, साहेबांचं नाव घेते राजेची बहीण. लई सारलं नाव लई नाव घेते.
चांदीचं भारी नाव आहे चांदीच्या ताटात
आता घेण्याचा प्रश्नच येत नाही ना.
सोन्याची चैन, चांदीच्या ताटात सोन्याची चैन.
तुळजाभवानीच्या देवळाला सोन्याचा कळस, साहेबांचं नाव घेते आनंदाचा दिवस.
नाही, मी म्हणलं तिला चक्करच आली असेल.
अर्ध्या सेकंदात नुसतं बोलता बोलता जी पडली ती उभी राहिली, गाडी उभी होती, माणसं गाडीनं ढकलतात,
बोल लवकर.
दत्तात्रय नाव घेते तुमचा मान राखा.
उभ्या गाडीला जाऊन पडली, अशी पडली ती इथं स्कूटीचं काय असं घुसलं चाकापासून काय काय आणि वाचला म्हणजे दोन टाकं पडले.
येऊ का काका? ती बरं की वाचलं डोळा आहे का नाही?
पाया पडून.